सो एका पॉइंटला मी कन्फ्युज झाले होते की हा नक्की तोच आहे ना? त्यांना because पटापट शूट करायचंय, पाऊस पडेल. ही लोक बिचारे वॉशरूम मध्ये जाऊन पण चेंज करून आलेत.
अरे.
म्हणजे आम्हालाच एका पॉइंटला असं झालं होतं की अरे केवढं.
आणि गाण्याबद्दल मला एवढंच सांगायचंय की तुम्ही महिलांना खूप पॉवरफुल असता. म्हणजे
तसंच प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या बरोबरीने एक उत्तम पुरुष असतो, हे आपण डिनाय नाही करू शकत.
मी तो रोल जेव्हा होता तो कोणाला द्यायचा कोणाला द्यायचं आणि मला आयुषने सांगितलं ये प्रोफाईल दे आणि मी बघितला बघितला इन्स्टंटली हा हा म्हणालो.
अर्थात असे कॅरेक्टर्स पुन्हा पुन्हा येत नाहीत आणि कलाकाराला कॅरेक्टर मिळालं की मजाच येते, की एक्साइटमेंट असतेच फक्त.
की मराठीमध्ये म्युझिक व्हिडिओ कसा असावा, एक प्रॉपर म्युझिक व्हिडिओ कसा असावा हे प्रशांतला ती नस कळली ऑडियन्सची पण.
तोड मराठ
मोळ नाच नाच गो बया, दिल खोल नाच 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 गो बया, जरा ठुमका लावून नाच.
नमस्कार, कलाकट्टा प्राईम मध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नाच गो बया हे सुपरहिट गाणं उद्या आपल्या भेटीला येणार आहे. सुपरहिट मी आजच म्हणते कारण आम्ही ते गाणं पाहिलंय. कमाल वाईब्स आहे आणि कमाल टीम माझ्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. कसे आहात?
भावना, सर्वप्रथम तुझा आमच्या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आणि तुम्ही इतक्या छान भावना घेऊन आणि इतक्या छान भावनेने आमचं गाणं पाहिलं, त्यामुळे अजून तुमचे आभार.
अरे वा. पण खरंच मी म्हंटल सुपरहिट आधीच म्हटलंय कारण प्रशांत नाकती हे नाव आहे, पण असं असतं ना की नावावर नाही खपत, मटेरियलही खूप कमाल असतं आणि तसंच आम्ही पाहिलंय. काय सांगाल गाणं?
नाही, गाणं तेव्हाच छान होतं जेव्हा पूर्ण टीम एकत्र येऊन काम करते. सो आतापर्यंत जेवढी गाणी मी केली आहेत तर माझी टेक्निकल टीम, माझे सगळे म्युझिक टीम, आर्टिस्ट सगळ्यांनी मेहनत केलेली आहे. त्यामुळे हे गाणं पण तसंच आहे. पण इथे आम्हाला जास्त मेहनत केली, म्हणजे इथे ॲक्च्युली खूप गोष्टी होत्या कारण गाणं खूप मोठं आहे, वेगळ्या स्केलवर आहे आणि आर्टिस्ट वेल नोन आहेत सगळे आणि त्यामुळे चॅलेंजेस होते, पण आम्ही केलं कारण त्याच्यात मेन तर आर्टचा चॅलेंज होता. ते सगळं जे दिसतंय ते सगळं बनवलंय, एका ग्राउंडवरती मार्केट उभं केलंय. जो रेड लाईट एरिया आम्ही जो क्रिएट केला, काहीच नव्हतं तिथे, फक्त एक काहीतरी रोमन किंवा काहीतरी असा एक सेट होता, काऊबॉयचा सेट होता आणि त्याला मग आम्ही त्याच्यात कन्वर्ट केलं.
काउबॉय.
ते सगळे कपडे बिपडे आम्ही प्रोड्युसरच्या घरातून आणले, त्यांचे त्याला लटकवलेत सगळं. तर ते चॅलेंज होतं. आणि पहिल्या पहिल्या रात्री जे शूट झालं, शूट होतं आकांक्षाचं, त्या दिवशी भन्नाट पाऊस होता, तर ते कॅन्सल होऊन मग आम्हाला दुसऱ्या दिवशी करायला लागलं. परत पहिल्या दिवशी जेव्हा ही आली तेव्हा थोडा पाऊस पडलेला त्याच्या आधीच, त्याच्यामुळे आम्ही रूममध्ये आमच्यापेक्षा जास्त बेडकं होती, तर त्यामुळे तो एक प्रॉब्लेम. कारण तिथे एक तर टिटवाळा भागात शूट केलं, तिथे आम्हाला काही विला वगैरे मिळत होते आणि बाकी सगळे जे रूम्स होते लॉज टाईप होते, तर आम्ही बेसिकली मुलींना वगैरे तिथे ठेवू शकत नाही. मग आम्ही गव्हर्नमेंटचं MTDCचं ऑफिशियल साईटवर जाऊन आम्ही ते बुक केलं आणि तिथे आम्ही राहायचा प्रयत्न केला. बट ते सगळे प्रॉब्लेम अगेन ही लोक त्यांना आर्टिस्टना मी सगळ्यांना प्रोड्युसरच्या घरी पाठवलं. तो प्रोड्युसरचं घर आणि प्रोड्युसर अनिल पाटील सर, त्यांच्यामुळे हे शक्य झालं.
नावावर होणार आहे ना?
येस. आणि गाणं छान झालंय आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद आता मिळेलच होपफुली.
नक्कीच मिळेल. पण काय म्हणू, एक चांगली गोष्ट घडायची असते तेव्हाच खूप अडथळे येतात, म्हणून ती चांगली गोष्ट घडते. पण निक, तू काय सांगशील? तू तर प्रशांत सर म्हटलं की निक हा असतोच, काय सांगशील?
असं काय नाहीये, पण असंच आहे.
या गाण्याची कास्टिंग मी नाही केली, नाहीतर रितेश पण.
हा, ते अनिल सरांनी केलेली आणि खरंच अनिल सरांची चॉईस चांगली आहे असं वाटतंय. <laughs>
येस. पण अक्षया आणि आकांक्षा म्हणजे अनपेक्षित आहात तुम्ही दोघी या प्रोजेक्टमध्ये. खरं तर काय सांगाल, जेव्हा सगळ्यात आधी सांगितलं अक्षया तुला की असं असं गाणं येतंय आणि कोळीन तुझा आवडता विषय तू करतेस, तर काय मनात काय आलं सगळ्यात आधी?
ज्या लोकांची नावं घेऊन सांगितली होती ना, मी त्यांच्या भरोशावरती मी आले, मी हो म्हणाले. आणि मुळात मी ह्याच्या आधी आशिष दादा, चेतन, राहुल यांच्याबरोबर आधी काम केलं होतं आणि ते नेहमी सांगायचे की करते करते काहीतरी मस्त करूया, आणि त्यांनी खरंच काहीतरी मस्त करण्यासाठी मला बोलवलं. त्यामुळे मी डोळे झाकून आले आणि कमाल म्हणजे प्रशांत दादाबद्दल माहिती होतं पण तो हाच आहे हे माहीत नव्हतं मला.
हा.
<laughs> आणि त्यामुळे खूप आता हे ऑनेस्ट कन्फेशन आहे. सो जेव्हा तो आला, रिहर्सलच्या दिवशी पण तो आला होता. सो मी ना एका पॉइंटला कन्फ्युज झाले की हा नक्की कोण आहे, कारण का हा कंपोजर आहे माहिती होतं. मग त्याच्यानंतर जेव्हा मीटिंग पण झाली, त्याने आम्हाला सगळं नीट सगळ्यांची चौकशी केली की उद्या शूट नंतर कोण घरी जाणार आहे, मग आपण इथे इथे राहणार आहोत. त्यांनी व्हिडिओ फोटोज आणि दाखवले, सगळे A to Z details, म्हणजे सगळं त्याने केलं. मग तो सगळं कोऑर्डिनेशन. सो एका पॉइंटला मी कन्फ्युज झाले होते की हा नक्की तोच आहे ना. <laughs> तो सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये स्वतःहून आवर्जून लक्ष देऊन तो काम करत होता. आणि इथे दोन उत्तम उदाहरण म्हणजे निक आणि आयुष सुद्धा, की त्यांच्या डिपार्टमेंट व्यतिरिक्त पण त्यांनी सगळीकडे मदत केली आहे. आणि जसं आता एक असतं ना जनरली सेटवरती की अरे मुलींसाठी मेकअप रूम आहे, सगळ्या बायका होत्या, ह्यांना बिचाऱ्यांना दोघांना
आम्हाला कुठे का भेटेल जागा तिकडे आम्ही जायचो.
जिथे आणि गपचूप येऊन जेवढा वेळ मिळायचा आराम करायचे, काही कोणाला त्रास नाही, काही नाही. म्हणजे आम्ही ग्रीन रूम मध्ये एक वेगळी रूम होती तिथे जायचे, ह्यांना because पटापट शूट करायचंय, पाऊस पडेल, ही लोक बिचारे वॉशरूम मध्ये जाऊन पण चेंज करून आलेत.
अरे.
म्हणजे आम्हालाच एका पॉइंटला असं झालं होतं की अरे केवढं करतायत. आणि सगळे म्हणजे मला खूप ना महिन्यांनी खूप छान टीम बरोबर काम कर, म्हणजे टीम पण तितकीच महत्वाची असते. प्रोजेक्ट सारखं आपण करतच असतो आणि ऑटोमॅटिकली ज्याचा कंटेंट चांगला आहे तो पोचणार लोकांपर्यंत, पण चांगली टीम असणं जास्ती गरजेचं आहे, कारण तर तुमच्या ते लक्षात राहील जास्ती काळ.
वा. पण आणि आयुष आणि निक बद्दल आता जे ऐकलं, मला वाटतं on screen off screen character मध्ये होते दोघं.
कॅरेक्टर हा.
हो, मी यांचे फोटोज काढलेत.
कारण
हे झोपलेले होते आणि हे झोपताना सुद्धा सिंक मध्ये झोपले होते, सेम पोझिशन मध्ये. माझ्याकडे खरंच फोटो आहे.
माझं म्हणणं होतं की आम्ही दोघांनी मेथड ऍक्टिंग केली. म्हणजे जसा हा कार्यक्रम तुम्ही जसं ते ते
आता पण तिकडे उभे आम्ही खाली स्टेजच्या खालीच उभे होतो आणि बसलो ना आम्ही दोन.
हा.
आम्ही दोघी बसलो आणि जसं आम्ही तो कार्यक्रम आम्ही अरेंज केला, तसं आम्ही या शूटिंगच्या अरेंजमेंट मध्ये पण इन्व्हॉल्ड होतो.
आम्ही उभे.
सो आम्ही मेथड ऍक्टिंग केली आहे.
नाही, पण हे होते ते अरेंजमेंट करण्यामध्ये हे दोघं होते, कारण आम्ही हॉल बुक करण्यापासून काय कसं असेल हे दोघं जण होते सोबत. मेन्यू यांनी डिसाईड केलाय, इथे हे असेल, हे
हे पण कोणत्या कलरचं लागत आहे?
हे आम्ही अप्रुव्हल दिलं ह्या कलरचं.
लागणार, हे पण हे सगळं ऑलमोस्ट हे सगळं त्यांचं.
कदाचित म्हणून या दोघांच्या डोळ्यात ना गाण्यात ते दिसलं की त्यांनी तो मंगळागौर वगैरे ते सगळं अरेंज केलं, हे दोघांच्या डोळ्यात स्क्रीनवर पाहताना दिसत होतं. आयुष, काय सांगशील, कसं आलं हे गाणं?
म्हणजे हे गाणं येणं, हे सगळी लोक भेटणं, प्रशांत सोबत काम करणं, आशिष सोबत काम करणं, हे सगळं सब लिखा हुआ आहे.
ठीक आहे.
मी नेहमी म्हणतो की युनिव्हर्सची कृपा आहे माझ्यावर, माझं नशीब आहे. आणि गाण्याबद्दल मला एवढंच सांगायचंय की तुम्ही महिलांना खूप पॉवरफुल असता. म्हणजे मी नेहमी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये गेली 2 वर्ष हे म्हणतोय की मी आज जे काही आहे, जेवढं पण आहे, मी त्या माझ्या अवतीभोवती ज्या महिला आहेत त्यांच्यामुळे. म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल माझी आई, त्याच्यानंतर लकीली मी जे 2 शोज पण केले त्यात पण माझ्या अवतीभोवती खूप महिला, म्हणजे खूप ऑब्व्हियसली टीव्ही हे फिमेल ओरिएंटेड मीडियम आहे, त्यामुळे खूप बायका बायका असतात आणि प्रत्येक बाई काही ना काहीतरी शिकवून जाते. सो ह्या बायकांकडनं हे जे मी 100 घेतले ते माझं फक्त 1% गिव्ह अवे हा. म्हणजे हे जे ट्रिब्यूट आहे महिलांसाठी, हे माझ्याकडनं आणि निककडनं आणि आमच्या टीमकडनं केलेलं हे फक्त 1% आहे ग.
वा.
आणि वुमेन एम्पॉवरमेंट पेक्षा अ ट्रिब्यूट टू वुमेन असं म्हणेन मी, आणि वुमेन एंटरटेनमेंट म्हणेन.
येस.
आणि मला या गाण्यासोबत ना कुठलाही असा शब्द असोसिएट नाही करत की शेअर, सबस्क्राईब, रील. मला या गाण्यासोबत ना असे मजा करा, प्रेम करा हे शब्द असोसिएट करायचे. माझं म्हणजे डिमांडच ही आमची की तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुमच्या घरी तुमच्या बायकांना, तुमच्या आईला, बहिणीला दाखवा.
नाचा व्हिडिओ बघून डायरेक्ट.
त्यांना म्हणा की एकतर तुम्ही बघून एन्जॉय करा किंवा ह्याच्यावर नाचा, हे गाणं गा. आणि तिथे आम्ही तिथे जिंकू जिथे जेव्हा तुम्ही हे गाणं एन्जॉय कराल. तुम्ही ह्याच्यावर रील कराल, हे गाणं शेअर कराल, आम्ही ते एक्सपेक्टच नाही करत. तुम्ही हे गाणं बघून ना एन्जॉय करा, कारण हे तुमच्या हक्काचं गाणं आहे.
वा.
म्हणजे ह्याच्यातला एकही शब्द असा नाही की एका बाईला असं वाटेल की अरे यार या गाण्यात हा शब्द आहे, मी ह्याच्यावर कसा डान्स करू. एकूण एक शब्द हा महिलेसाठी दिला गेला, एकूण एक म्हणजे त्यातला एकूण एक सूर, एकूण एक डान्स स्टेप ही सगळी तुम्हाला मजा करण्यासाठी बनवली. सो तुम्ही हे गाणं बघा, मजा करा, हे तुमच्या हक्काचं गाणं.
मला जस्ट थोडंसं ऍड करायला आवडेल की जसं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, तसंच प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या बरोबरीने एक उत्तम पुरुष असतो, हे आपण डिनाय नाही करू शकत.
नक्कीच.
कारण आत्ताच्या जगात स्त्रिया पुढे जात आहेत, पण त्यांना जेव्हा पुरुषांची चांगल्या पुरुषांची जेव्हा साथ मिळते ना, तेव्हा त्या नेक्स्ट लेवलवर जातात. आणि हे तुम्ही प्रत्येक सक्सेसफुल स्त्रीला विचारा, ती तुम्हाला हेच सांगेल. आणि त्यामुळे तो ना बॅलन्स मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला आम्हाला ऑफ स्क्रीन सुद्धा इथे मिळालंय सगळ्यांचीच, म्हणजे फक्त निक, आयुष, प्रशांत दादा, आशिष दादा असंच नाही, पूर्ण टीम साठी सुद्धा, आणि ऑन स्क्रीन पण तुम्हाला गाण्यात ते दिसेलच.
नक्कीच. पण एक पूर्ण गाणं पाहिलं, पण एक आकांक्षाचा जो सीन आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही तिच्याकडे जाता तिला डान्ससाठी तयार करण्यासाठी, तो खूप टची मुमेंट वाटतो तिघांच्याही डोळ्यात.
ती आधी सांगेल, कारण मी तो रोल जेव्हा होता तो कोणाला द्यायचा कोणाला द्यायचं, आणि मला आयुषने सांगितलं ये प्रोफाईल दे, आणि मी बघितला बघितला इन्स्टंटली हा हा म्हणालो. मी म्हणलं तिला लगेच कॉल कर. मी त्याला लगेच सांगितलं की लगेच कॉल कर, त्याने लगेच कॉल केला. म्हणजे आमचं डिस्कशन चालू आहे, आताच कॉल, बाजूला पण की फोन कर आणि तिला सांग तू करू शकेल का. पण अगेन तेच होतं की तो कॅरेक्टर थोडासा डार्क शेडचा कॅरेक्टर समजला जातो, जो नाही आहे बेसिकली, त्यामुळे ती करेल. पण ती एवढी उत्तम, तिने होकार दिला त्यासाठी. आणि तिला सांगितलं जो आम्ही कॅरेक्टर दाखवतोय ना, तो तो एक पॉझिटिव्ह वे मध्ये दाखवतोय. तिची लहान मुलगी सुद्धा आहे त्याच्यात.
हो.
सो त्यामुळे त्या हिशोबाने मी तिला सांगितलं आणि मग बाकीचा तो एक्सपिरियन्स ती सांगेल. आणि तिने होकार दिला आणि मग आमचं झालं. आणि ज्या पद्धतीने तो ऑरा तिने, जसं ही <coughs> कोळीणबाई म्हणून हीच सूट करू शकते, तसं त्या कॅरेक्टरला पकडणं जेवढं तिने पकडलंय ना, म्हणजे तिचा जो एंटर, म्हणजे ती बाहेर येते त्या पडद्यातून, ती जी दिसते जबरदस्त.
हो.
म्हणजे मला फुल्ली सॅटिस्फाईंग प्रोजेक्ट आहे माझ्यासाठी हा. कारण कलाकार, तंत्रज्ञ आणि म्युझिक टीम सगळ्यांनी आपलं काम अगदी दर्जेदार केलंय.
न्याय दिलाय.
सो आता तिला विचारूया, कारण तिने तो रोल केलेला आहे.
प्लीज. हो आकांक्षा.
नाही, मुळात मी या गाण्याला हो म्हटलं की आयुष चं इम्प्रेशन कायम छानच आहे, त्यामुळे आयुष बरोबर काम करायचं होतं म्हणून मी आयुष आहे म्हणजे काहीतरी चांगलं असेल अशा अर्थाने हो म्हटलं आणि त्याने अक्षयाचं नाव सांगितलं. याच्या पलीकडे मला काही माहित नव्हतं, तेवढे प्रश्न नव्हते, फक्त त्याने मला कॅरेक्टर सांगितलं होतं. अर्थात असे कॅरेक्टर्स पुन्हा पुन्हा येत नाहीत आणि कलाकाराला कॅरेक्टर मिळालं की मजाच येते, की एक्साइटमेंट असतेच. फक्त हा थिन लाईनवरचे कॅरेक्टर्स असतात की काही बिघडू नये आपल्यामुळे, आपण त्याला व्यवस्थित न्याय देता यावा एवढंच एक भीती असते.
हो.
पण इथे आल्यानंतर मला खूप बोनस गिफ्ट्स मिळाल्यासारखं झालं की प्रशांत दादा आहे किंवा निक आहे, की इतकी छान टीम ज्यांचं आपापल्या कामावर, आपल्या आपल्या कलेवर इतकं प्रेम आहे, कारण त्याच्याशिवाय छान गोष्टी नाही घडत. खरंच आपल्या कामावर आपलं प्रेम लागतं, तसं ह्या अख्ख्या टीमचं होतं. आणि आता हे जे लुक बद्दल चर्चा चालली आहे त्याचं क्रेडिट मी कितीही काही म्हटलं तरी हे डिरेक्टर ज्यांचा हा थॉट आहे, कारण नुसतं गाणं करणं, म्युझिक करणं, डान्स करणं गोष्ट वेगळी आहे आणि आपण एक थॉट घेऊन येणं. आपण काही कलाकार आहोत, आपण आपल्या पद्धतीने काय करू शकतो, एखादं प्रोडक्ट करू शकतो, त्याच्यातून काहीतरी विचार मांडला जाईल. तर त्या लुकचं मात्र सगळं श्रेय डिरेक्टर्स, कंपोजर, क्रिएटर्स आणि कॉस्ट्युम डिझायनर, हेअर, मेकअप, म्हणजे त्यांनी तयार केलंय. आणि मग आपलं एक 80% टक्के काम होऊन जातं ना की मग कॅरेक्टर येतच आपल्या बरोबर, कारण त्यांनी त्यांच्या त्यांच्या गोष्टी सगळ्या चोख निभावल्या. आता आपल्याला फक्त त्याच्यात फिट इन व्हायचंय, तसं माझं झालं. त्यामुळे तो लुक, त्याचं शूटिंग, त्याचं डीओपीचं काम, हे आर्ट डिरेक्शनचं काम, ते सगळं त्याला त्याच्यामुळे ते मोठं झालं, चांगलं झालं.
पण ही कलाकार जितकं छान काम केलंय, नक्कीच हे मस्तीखोर सुद्धा आहेत ना? काय घडलंय सेटवर, कोणी दंगा केलाय, कोणी त्रास दिलाय?
मी एवढंच सांगेन, म्हणजे मला निक माहिती होता, कारण निक बरोबर आधी काम केलंय. हा पहिल्या दिवशीच कळाला. हा पण तेवढाच हे आहे, गंभीर आहे थोडा, <laughs> गंभीर स्वभाव आहे त्याचा, बट जेव्हा एन्जॉय करतो तेव्हा फुल्ली एन्जॉय करतो. आणि आम्ही ॲक्च्युली खूप लॉंग डिस्कशन्स होतात आमच्या. आम्ही बसतो ना, आम्ही खूप चर्चा करतो, फक्त म्हणजे कामाच्या चर्चा असतात. आमचे थॉट ऑलमोस्ट सेम आहेत, त्याच्यामुळे आमचं ते जुळतं. म्हणजे आता जर फिल्म्स बनतायत, कशा बनल्या पाहिजे, आपण काय करू शकतो फिल्ममध्ये, एवढ्यापर्यंत आमचं ते जुळतं, आम्ही तिघं जण पण. सो आणि सेटवरती डेफिनेटली हे उत्तम कलाकार आहे, त्याच्यामुळे सेटवरती स्ट्रिक्टली ते त्यांचं काम करत होते. आणि हिचा तो बेडकाचा सीन झालाय. बाकी अक्षयाला तर पूर्णपणे मुभा होती, तिला प्रोड्युसरचं घर समोर होतं, त्याच्यामुळे सगळं तिला हे व्यवस्थित होतं. बट अगेन ह्युमिडिटी खूप होती, म्हणजे तिथे खूप गरमी होती, त्या गरमीमध्ये शूट केलं, ते फॅन लावलं वगैरे होतं, पण तरी त्याचा फायदा होत नव्हता. त्या ह्याच्यामध्ये यांनी शूट केलं. सो मेहनत खूप केली यांनी. यांच्या दोघांचे तर पूर्ण कपडे तुम्हाला पूर्ण गाण्यात ओले दिसतील, आणि ते रात्रीसुद्धा एवढी तिथे हीट होती तिथे. सो कलाकारांनी आणि बाकी किस्से असे खूप आहेत, ते आम्ही राखून ठेवतो, कारण आम्हाला अजून पण पुढे पण आम्ही आमच्या सोशल मीडियावर पण आम्ही काही टाकू.
आणि जसं म्हणजे लोकांची प्रशांत बद्दलची एक इमेज आहे की प्रशांत पण असा खूप सिरियस आणि असा खूप स्ट्रिक्ट माणूस वाटतो, पण तसं अजिबात काही नाहीये. म्हणजे तो पण तेवढीच मस्ती करतो आणि तो पण तेवढंच एन्जॉय करतो. आणि मला फक्त ऍड करायचं की मगाशी तू एक गोष्ट बोललीस की डिरेक्टरचं जे क्रेडिट आहे, म्हणजे प्रशांत is a brain ज्याला म्युझिक व्हिडिओचं ना एक फॉर्म्युला किंवा एक ट्रिक कळली आहे की मराठीमध्ये म्युझिक व्हिडिओ कसा असावा, एक प्रॉपर म्युझिक व्हिडिओ कसा असावा, हे प्रशांतला ती नस कळली ऑडियन्सची पण आणि इन जनरल टेक्निकली पण ती नस प्रशांतला कळली. त्यामुळे मला असं वाटतं प्रशांत, तुझं पहिलं डिरेक्टर म्हणून तू केलेलं पहिलं गाणं आहे ना, सो डेब्यू डिरेक्टरने गाणं केलं. आणि मराठीत म्युझिक व्हिडिओ एका सर्टन बजेटमध्ये बनतात, म्हणजे आपल्याकडे बाहेरच्यांसारखे करोडो रुपये नसतात. सो आपल्याला सर्टन बजेटमध्ये सर्टन टाइममध्ये सर्टन आर्टिस्टला घेऊन शूट करावं लागतं. सो त्या सगळ्यात इतकं ग्रँड गाणं करणं हे डिरेक्टरला कुठल्या पॉसिबल होतं तर ते म्हणजे प्रशांत नकटी, कारण त्याच्या नावावर एवढी लोकं आली आहेत. म्हणजे नाहीतर दुसरा कोण करायला गेला असतं तर आम्ही पण जास्त चार्ज केलं असतं.
पण प्रशांत नकटी करतो ना, तर भाई मी घरातलं सामान पण घेऊन येईन प्रशांत नकटीसाठी. सो त्याचं नाव खूप हेल्प करतं आणि तो माणूस म्हणून खूप प्रामाणिक आहे, तो खूप खरा आहे.
नक्कीच.
म्हणजे तो जो आहे ते आहे आणि हे वर्क होतंय. म्हणजे आपल्याला जर वाटतं ना की प्रशांत नकटीचं गाणं का हिट आहे, तर टॅलेंट आहे, मेहनत सगळेच करतात, पण तो प्रामाणिक आणि तो खरा आहे आणि तो खूप डाऊन टू अर्थ आहे. म्हणजे त्याला काही असं कसलाच माज नाही आहे ग. आज तू स्टेजवर पाहिलं असेल, आशिष पाटील संजय लीला भन्साली सोबत काम करून आलेला माणूस म्हणतो की मला यार प्रशांत नकटीने कधी संधी द्यावी असं.
हो हो.
संजय लीला भन्साली कोण आहे आणि तरी हा माणसाला तू बघशील तर तसाच राहतो, तो तितकाच डाऊन टू अर्थ आहे आणि हेच वर्क होत आहे. आणि तो शेवटच्या दिवसापर्यंत माझी ईश्वराचरणी प्रार्थना आहे की तो तसाच राहावा आणि तो अजून याच्या 100x successful व्हावा.
नक्कीच नक्कीच.
सेम सेम ह्याला रिटर्न
+1.
वाढेल तर मी बोलताना खूप बोलू शकतो.
हो.
Copy copy copy.
Copy.
So मला असं वाटतं की जसं आम्ही सगळेच म्हणालो की प्रेक्षकांनी खूप जास्त प्रेम दिलंय ह्याच्या आधी टीजर्सला, पोस्टर्सला, आणि आम्हाला ह्या गाण्यासोबत असं सबस्क्राईब, शेअर वगैरे बोलायचं नाही. हे गाणं जेवढं आमचं आहे तेवढंच आता तुमचंही आहे. सो या गाण्यावर प्रेम करा, एन्जॉय करा आणि तुमच्या आई, बहीण, बहिणी ज्या पण आहेत त्यांना दाखवा, त्यांना पण एन्जॉय करू द्या आणि सगळ्यांनी मिळून एकत्र मजा करा या गाण्यावर.
आणि नाचा, कारण हे गाणं ऐकल्यावर नाचल्याशिवाय आपण थांबूच शकत नाही.
नाचल्याशिवाय पर्यायच नाहीये.
नक्कीच. पण इंटरव्ह्यूची शेवट सुद्धा आपण त्यानेच करूया. सगळ्यांनीच गा आणि सगळ्यांनीच नाचा.
हे नाच गो बया, तोड मराठ मोळ नाच नाच
मोळ नाच नाच गो बया, दिल खोल नाच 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 गो बया.
जरा ठुमका लावून नाच.
वा वा, thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you.
Thank you, thank you so much.